यस, कंटिन्यू करने का, कंटिन्यू करने का Madhuri madam.
Yes sir. Yes, good morning madam. तो खुद को अनम्यूट करना है. Yes, good morning madam, good morning.
Very good morning all all my Sarvadnya family.
Yes madam, आपलं नाव सांगा, आपण कुठून आहात आणि आपले ग्रेट कोच कोण आहे मॅडम?
माझं नाव उमावती बाळासाहेब धोंडगे, मी राहणार मातोरी. अ, माझे ग्रेट कोच आहे पप्पू सर बोरस्ते सर आणि आणि लवाड सर मार्गदर्शक अ, माधुरी बोरस्ते मॅडम हे माझे ग्रेट कोच आहे.
खूपच छान ग्रेट कोच लाभलेले आपले Pappu Boraste सर आणि अनिल आव्हाड सर. तर खरंच मॅडम, तर याच मॅडम, आपण आरोग्य फॅमिली का जॉईन केली आणि कुठल्या कारणास्तव जॉईन केली?
अ, मी खूप सारे डिसऑर्डर घेऊन या फॅमिलीत आलेली होती. वजन कमी करणं हा एकमेव <laughs> माझ्यासाठी पर्याय नव्हता. मी वजन कमी करण्यावर कधी फोकस केलं पण नाही. अ, माझ्या खूप सारे डिसऑर्डर, मला कुठेतरी रिलीफ मिळावं यासाठी मी आरोग्य फॅमिलीत आलेली होती.
यस, बघू शकतात मॅडमचं वाढतं वजनामुळे. तर यस मॅडम, तुम्हाला काय डिसऑर्डर होते वाढत्या वजनामुळे?
अ, मला पीसीओडीचा खूप मोठा त्रास होता. मला एकवीस बावीस वर्षापासून संधिवात होता आणि बॅक पेन पण खूप होता. माझे वय वर्ष चोवीस पर्यंतच सिझेरियन वगैरे असे पाच ऑपरेशन माझे झालेले होते, त्याच्यामुळे बॅक पेनचा खूप त्रास होता मला.
येस मॅडम, तुम्हाला जो वाढत्या वजनामुळे पीसीओडीचा जो प्रॉब्लेम होता, बॅकपेनचा जो प्रॉब्लेम होता, याच्या आधी त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले होते का?
खूप सारे अ, वारंवार हॉस्पिटल, वारंवार डॉक्टरांची ट्रीटमेंट, ज्याने जो डॉक्टर सुचवला असेल त्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली असेल आणि एनी टाइम कधीही असं काही नाही की मी अ, दिवस असताना हॉस्पिटलला गेले असेल, रात्री अपरात्री जेव्हाही त्रास जाणवला असेल तेव्हा माझ्या मिस्टरांनी अ, मला दवाखाना नक्कीच केला. पण त्यामधून अ, पाहिजे तसं काही तात्पुरतं औषधं वगैरे घेतल्यानंतर तात्पुरता मला रिलीफ मिळायचा, पुन्हा जे आहे ते चालूच असायचं.
तर येस मॅडम, तुम्हाला आणखी काय प्रॉब्लेम होते का?
तर परत म्हणजे पुन्हा असं एक खूप मोठा प्रॉब्लेम म्हणता येईल किंवा नाही पण म्हणता येईल. आपण आपल्याला घाम येणं हा अ, उन्हामुळे घाम येतो, गरम होतं म्हणून घाम येतो, पण ऍक्च्युअल ते अ, एकेकाद्या शरीरातून अ, एखाद्याच्या शरीरातून टॉक्सिन बाहेर पडत नाही, त्याच्यामुळेही ते घामाद्वारे बाहेर पडत असतात. आणि मला तो खूप मोठा प्रॉब्लेम होता. माझ्या अंगाची घामाची खूप दुर्गंधी यायची.
येस, तर तुम्हाला संधिवात हा देखील प्रॉब्लेम होता मॅडम. तर याच्यामध्ये, येस, याच्यामध्ये काय तुम्हाला?
हो.